श्री गणेशपुराण - क्रीडा खंड अध्याय तिसरा. विरजा, धुंधुर व उद्धत दैत्याचा वध, चित्ररथ गंधर्वाचा उद्धार. कश्यप सदनी गजाननाने अवतार घेतल्याचे वृत्त समजताच आनंदित झालेले देव आणि वशिष्ठादी ऋषिवृंद त्यांच्या दर्शनास आले. त्या दिव्य बालकाची स्तुती करून अदितीस त्याचे रक्षण आणि पालनपोषण याबाबतीत विशेष लक्ष घालण्यास सांगून सर्वजण स्वस्थानी परतले. शुक्ल पक्षातील इंदूप्रमाणे दिसामासाने महोत्कट वाढत होता. राक्षसकुळाचा संहार करण्यासाठी गजाननाने अवतार घेतला आहे हे वृत्त राक्षसांनाही समजलेच होते. म्हणूनच तर त्याचा नाश कसा करता येईल या दृष्टीने तेही संधीची वाट पाहत होते. एकदा महोत्कटास पाळण्यात निजवून अदिती होमाची सिद्धता करीत होती. कश्यप स्नानासाठी नदीवर गेले होते. त्यावेळी बालकाच्या आसपास कोणीच नाही हे पाहून विरजा नावाच्या राक्षसीने स्त्री रूपात येऊन महोत्कटास गिळून टाकले. पण त्याचा भलताच परिणाम तिला भोगावा लागला. अचानक तिच्या पोटातून असह्य कळा येऊ लागल्या. त्या सहन न होऊन ती गडाबडा लोळू लागली. तेव्हा देह विशाल करून तिचे पोट फोडून महोत्कट बाहेर आला. त्याबरोबर एक प्रचंड किंकाळी फोडून ती जागीच गतप्राण झाली. पण गजाननाच्या पावन स्पर्शामुळे तिला मोक्षही मिळाला. अदिती महोत्कटाच्या पाळण्याजवळ आली, पण पाळण्यात बालक नाही हे पाहून तिच्या छातीत धस्स झाले. इतरत्र शोध घेत ती बाहेर आली आणि समोरचे दृश्य पाहून तिच्या काळजाचा ठोकाच चुकला. एक प्रचंड महाकाय दैत्य स्त्री उदर फुटलेल्या रक्तबंबाळ अवस्थेत अस्ताव्यस्त पडली असून महोत्कट तिच्या उदरावर खेळत आहे. हे बघून तिने धाव घेतली आणि त्याला छातीशी कवटाळले. त्यावेळी तिला अश्रू आवरत नव्हते. तिने त्यास आश्रमात आणले, आंघोळ घातली, त्याच्या अंगावरचे रक्त धुवून टाकले. कश्यप परतून आल्यावर तिने त्यांना सर्व हकीकत सांगितली. तेव्हा भगवंताने भूमिभार कमी करण्याच्या कार्याचा शुभारंभ केला वाटते असा विचार करून त्यांनी स्मितहास्य केले आणि पत्नीस त्याच्या रक्षणास सदैव दक्ष राहण्यास सांगून बालकावर शांती संस्कार करून गणपतीची मनोभावे प्रार्थना केली. विरजा मृत झाली हे वृत्त कळताच उद्धत आणि धुंधुर शुकरूप धारण करून कश्यपाच्या आश्रमात आले. त्यांना पाहताच महोत्कटाने ते पोपट मला खेळायला दे असा आईजवळ हट्टच धरला. त्याचे लक्ष दुसरीकडे वळावे म्हणून ती नाना प्रकारे त्याची समजूत काढू लागली, पण महोत्कट काही ऐकेना. तेवढ्यात ते शुकरूपातील दैत्य धिटाईने त्याच्या जवळ आले. हे पाहताच महोत्कटाने झडप घालून त्यांना आपल्या दोन्ही हातात घट्ट पकडले. तेव्हा त्यांची सुटका करून घेण्यासाठी ते त्यांच्या हाताला आपल्या चोचीने टोचे मारू लागले. त्या बालकाने त्या दोघांनाही जमिनीवर आपटून ठार केले.
प्राण सोडताच त्यांनी आपले मूळ रूप धारण केले. पुन्हा एकदा अदिती आणि कश्यप दाम्पत्यास आश्चर्याचा धक्का बसला. त्यावेळी देवराज इंद्राने ज्याच्यापुढे हात टेकले त्यांना माझ्या मुलाने लीलया ठार केले, असे प्रशंसोद्गार काढत त्याने महोत्कटास स्वतःजवळ प्रेमाने कुरवाळले. या घटनेनंतर जवळजवळ 4 वर्षे व्यवस्थित गेली. एकदा सोमवती अमावस्येनिमित्त पर्वणी साधण्यासाठी अदिती महोत्कटासमवेत एका सरोवरावर स्नानासाठी गेली. त्यास काठावर बसवून ती पाण्यात शिरली. काठावर बसून महोत्कट पाण्याशी खेळू लागला. खेळता खेळता तो पाण्यात उतरला. पोहता येत नसल्याने त्याच्या नाकातोंडात पाणी जाऊ लागले. तेवढ्यात पाण्यातील खळबळ जाणून एका मगराने त्याचा पाय पकडून त्यास ओढले. तेव्हा आई धाव धाव, मी बुडालो बघ, कुणीतरी मला खेचतंय, असा तो जोरात ओरडला. अदिती धावली. तिच्या समवेत स्नानास आलेली मंडळीही धावली. पण कोणाचाच उपाय चालेना. सारेजण हतबल होऊन ते दृश्य पाहत होते. तेवढ्यात महोत्कटाने जोर लावून आपला पाय सोडवून घेत त्या मगरास पाण्याबाहेर काढून उंच भिरकावले. दुसऱ्याच क्षणी ते जमिनीवर आदळले व तो जलचर जागीच ठार झाला. त्याच्या देहातून एक सुंदर गंधर्व बाहेर आला व महोत्कटाच्या चरणी नतमस्तक होत म्हणाला, देवा, मी चित्ररथ गंधर्व असून माझ्या विवाहप्रसंगी सर्व देव, गंधर्व, ऋषी हे आले होते. त्यावेळी भृगु ऋषींच्या स्वागतात काही उणीव राहिली म्हणून संतापून त्यांनी तू मगर होशील असा मला श्राप दिला. मी त्यांची क्षमायाचना करून उशाप मागितला. त्यावर शांत होत ते म्हणाले, कश्यपपुत्र महोत्कटाच्या रूपात गजानन अवतार घेईल, तेव्हा त्याच्या स्पर्शाने तुला पुन्हा तुझे पूर्वस्वरूप प्राप्त होईल. त्यानुसार तुझ्या कृपेने आज मी शापमुक्त झालो. माझा उद्धार झाला. सर्वांना वंदन करून गंधर्व आकाशमार्गे निघून गेला.